पावसाची जी संदर्भात जी माहिती आहे, जी अपडेट आहे, त्या अपडेटमध्ये 4 ते 5 प्रकारे आपण या विश्लेषण मांडणार आहोत.
हं. हं.
परतीचा पाऊस जो आहे तो ईशान्य मान्सून या गोष्टीमुळे ओळखला जातोय आणि परतीचे वारे जेव्हा महाराष्ट्रातनं किंवा दक्षिण भारताकडनं, सॉरी उत्तर भारताकडनं आपला प्रभाव टाकत चालतात, त्यावेळेस बंगालच्या उपसागराकडनं पावसाचे प्रमाण वाढते.
हो. हं. हं. हं.
विदर्भाकडनं हा पाऊस महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये काही ठिकाणी दक्षिणेकडून, काही ठिकाणी उत्तरेकडनं हा सक्रिय होत असतो.
हं. हो.
तर या पावसामध्ये अति तीव्रपणा म्हणजे बघायला गेलं तर अल्ट्रा सेरस आणि सेक्टोकोलंबस ढगांची निर्मिती आणि गरमीची लेवल देखील खूप वाढते आहे.
हं.
तर मुसळधार ते अतिमुसळधार हा पाऊस पडतोय, जसं मागील आठवड्यामध्ये आपण पाहिलं ऑगस्ट महिन्याच्या.
हो. हं.
तर आता सुरुवात करतो आहे तो 10 सप्टेंबर पासून ते 12 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातून परतीचा प्रवास सुरू करतोय आणि हा परतीचा प्रवास सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार आहे.
हो. हां, हां. हो.
मात्र व्याप्ती 50 ते 55% एवढीच मॉडेलवरती आज प्रसारित आहे.
हां. हं. हो.
त्यामुळे त्याची व्याप्ती आपण 55 ते 60% गृहीत धरूयात. आणि प्रत्येक यंदाचा प्रत्येक पावसाळा, एक प्रत्येक महिना हा चांगल्या पावसाचा ठरलेला आहे.
हो. हं. हं.
त्यामुळे परतीचा प्रवास देखील खूप अधिक प्रमाणात मॉडेलही स्पष्ट दाखवते की चांगल्या पद्धतीने आहे.
हां.
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही त्यांनी चिंता मुक्त व्हायचं आहे.
हां. हां.
धरणांच्या बाबतीत जो प्रश्न आहे तर काही धरणांच्या आवकेमध्ये वाढ चांगल्या प्रचंड प्रमाणात झालेली आहे.
हो.
त्यामुळे जे काही जायकवाडी असेल ते येत्या काळामध्ये या 5-6 दिवसामध्ये अजून 65% जाण्याची शक्यता दाट आहे.
हं. हो.
तिथेही आपण आढावा घेतलाय.
हां. हां.
तर येणाऱ्या परतीच्या पावसामध्ये हे 90% भरण्याची शक्यता देखील आपल्या मॉडेलनुसार गृहीत होते.
हं.
त्यानंतर येलदरी वगैरे भाग देखील हे डॅम जे आहे मोठे मोठे सुद्धा 80-90%च्या पार देखील जाऊ शकतात.
हां. हां.
ठीक आहे.
हो.
तर आता विभागानुसार परतीचा प्रवास बघूयात.
हं. हां.
परतीचा प्रवास हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये चांगला बरसतोय, त्यामुळे मान्सून सारखी त्याची कंडिशन नाहीये.
हो.
नैऋत्य मोसमी मान्सून पश्चिम महाराष्ट्रामध्ये थंड वारे, जोराने वारे असल्यामुळे कमी बरसतोय आणि विदर्भामध्ये तो चांगला बरसतोय, आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे.
हं. हं. हो.
पण जेव्हा जेव्हा परतीचा मान्सून हा चांगल्या प्रभाव आपला महाराष्ट्रामध्ये दाखल करत असताना हा पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र आणि खानदेशातही मुसळधार बरसतोय, हा आतापर्यंत त्याचा प्रभाव आहे.
हां. हां.
तर त्यानुसार पण परिस्थिती अशी आहे की हा भाग बदलत आहे, म्हणजे भाग बदलत असल्यामुळे भाग सोडू देखील शकतो, काही काही भागांना 2-3 दिवसानंतरही घेऊ शकतो.
हां. हं. हां, हां.
उदाहरणार्थ 12 तारखेला प्रवास सुरू केलाय तर तो 15-16 तारखेपर्यंतही ते भाग घेऊ शकतो.
हां, हां. हो.
त्यामुळे 20 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस झालेला असेल आणि राहिलेल्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी वगैरे जे काही डॅम्स असतील याची टक्केवारीमध्ये चांगली 100% देखील वाढ वाढू शकते, हा देखील विश्वास आहे.
हं. हां, हां. हां, हां.
आणि सगळ्यात मोठा गैरसमज सुद्धा आहे की परतीचा पाऊस आता खूप नासाडी करणार आहे.
हां. हां, हां. गैरसमज आहे.
हा गैरसमज देखील शेतकऱ्यांच्या मनात चालू आहे.
हो.
तर ह्या गैरसमज बाबतीत देखील आपण बोलूयात.
हं.
जसं की झडीचा